WhatsApp guys, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. हां, उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि चाललो आता गाडी शिकायला. हां, सो गाईज, आता आम्ही हायवेला आहो आणि माझी स्पीड आहे आता फिफ्टी एटच्या अराउंड काहीतरी आहे. गाईज, मी बघला आता काही चालू आहे. आता आम्ही इथे थांबले सी एन जी भरायला आणि त्यांचा नंबर आहे सगळ्यांचा. एकदम मस्त शिकवतात भाई. अशी मजा येते ना हायवेला चालवायला, रास बेकार रास मजा येते भाई. मस्त आहे की पन्नास ते साठ स्पीड फर्स्ट टाइम हायवेला चालवले, रास मजा. तर काही तर बघू आता इथून जाऊ पेंजराशी जाऊ असं वाटतं म्हणा, तर सी एन जी भरून जाऊ, मजा येतात. बस मगाशी आलो गाडी चालवून आणि बसल्यावर तर पप्पांनी आणले आता आपल्या घरची प्रिंट. मी नको ही बारकी समजणार मला. ही बघा, असं आपला घर असणार आहे. <laughs> मला सांगा तुम्हाला काय समजते ना पप्पा? हे प्रिंट बघले मग काय समज समजलेला तर मी सांगतो ना तुम्हाला. तर ह्यो आपला घरची म्हणजे स्टार्टिंग म्हणजे आपला मेन डोर, यो पार्किंग मेन डोर, यो मेन डोर इथून हां सेम आहेत का? हो ठीक आहे. यो मेन डोर आणि यो अंगणा असा राहील आवरा. एक मिनिट, बारीक दाखवतो. यो मेन डोर, यो आवरा हॉल, डबल यो बी हॉलचा हिस्सा डायनिंग एरिया आहे. म्हणजे यो यो आवरा डायनिंग एरिया म्हणजे यो समजा हॉलचा हिस्सा आला आवरा. किती चौदा बाय वीसचा हॉल, त्या डायनिंग एरिया आठ बाय सातचा, आठ बाय सातचा डायनिंग डायनिंग एरिया म्हणजे अख्खा पूर्ण हॉल. आणि यो वरती जायला शिडी इथून, यो इथं किचन. थांबतो दे, या यो पक्का बारीक वाटतं मी सांगतो. हां, यो यो किचन आहे आपला. इथून एंट्री, यो हॉल, यो पूर्ण असा हॉल यो, आणि इथं पूजा घर, यो पूर्ण असा हॉल, शिडीवरती जायला किचन. हा एक कॉमन कॉमन बेडरूम ग्राउंड फ्लोअरचा, आणि इथं जाईल पार्किंग आपली म्हणजे बाहेरची लगे बाकी लगे. हा हे सोडून दे सगळा. यो मास्टर बेडरूम, यो कॉमन टॉयलेट बाथरूम, ही एक मास्टर बेडरूमची गॅलरी, आणि यो वॉर्डरूम, यो टॉयलेट बाथरूम, आणि बाहेर साईडला जाईल ती गॅलरी एक वेगळी. पहिला मला कुठे आहे मग? पहिल्या माझी प्रिंट नाही आणली.
सो गाईस
पहिला पहिला मला सेम आहे फक्त, पहिला मला सेम असं आहे फक्त यो पूजा घर जाऊन अख्खी बाल्कनी येईल इथं, नाही इथं बेडरूम येईल.
थांब, फक्त हां ही बाल्कनी याला जाईल आणि जी पार्किंग आहे ना इथं वरती एक बेडरूम जाईल. सेम टू सेम पहिला मला बी असाच आहे, एकदम सेम टू सेम. फक्त पूजा घरच्या जाग्यावर ही बाल्कनी इकडे येईल, म्हणजे एवढी अख्खी बाल्कनी येईल या बेडरूमची. आणि यो मग एक मास्टर बेडरूम होईल इथे एक पार्किंगच्या वरतीच. सेम टू सेम अख्खाचा प्लॅन राहील वरती खाली. असं आपलं घर बनल. मन नाही माहिती तुम्हाला समजलं की ना, पण मला समजलंय.
मेन गेट,
आणि आपला असा आवरा अंगणा राहील पूर्ण इथून ना इथून असं एवढा अख्खा अंगणा, हे समोरचे एंट्रन्स, हा बसला आपला घर.
यो मेन गेट इथून आहे,
हो का, गेट इथून आहे, मी आज बघला
मेन गेट इथून. इथे घराच्या वर इथून घ्यायचं असेल, दरवाजा इथे आहे ना, तिथून घ्यायचं असेल तर इथून काढू शकता.
वाकरा.
पण मेन गेट इथून अं, संतोष काका चंद्रकांत काका अंगणे आहे ना, तिथून असे जायला जागा, किंवा जर आपण इथून पाडू शकतो
ओके,
पार्किंगला डायरेक्ट. पण या डायरेक्ट गाडी
आमचं आम्ही बघू, आमचं घराला आम्ही बघू. तू लगीन करून जाशील ना नाही.
बेडरूम माझा आहे, बेडरूम माझा आहे.
सो काय समजला, मला नाही वाटत तुम्हाला समजलं. फक्त बघा, hall, dining area, kitchen, normal bedroom, parking, एक मास्टर बेडरूम, लगे वरती सेम, फक्त एक बेडरूम, दोन बेडरूम आणि तीन बेडरूम सेम आहे वरती.
वरती तीन बेडरूम आहेत, खाली दोन बेडरूम आहेत.
इथंही वाढेल आणि इथं एक बेडरूम येईल मास्टर. तो प्लॅन आहे आपला. तर पप्पाने प्रिंट बनवून मी बघले प्लॅन दोन दोन तीन दिवस झालं.
खाली असेल का वरती आहे?
तर बघू आता आपला समोरशी कसा फ्रंट लुक कसा आहे तो बी आता आर्किटेक्चर सांगेल. जो प्लॅन पाहिजे आर्किटेक्चरने काढले ते तुम्हाला ते आपले मामा आलते बघा त्यावे. तर समोरचा प्लॅन कधी येतो म्हणजे समोरचे फ्रंट कसं येतो तुम्हाला दाखवीन आल्यावर, तुम्ही आला आम्हाला बी माहिती ना, तर बघू आल्यावर डायरेक्ट. हो भाई मना का टॅटू पप्पा दाखव, पप्पा बघत ना, पप्पा झोपाची ऍक्टिंग करतो. हा हा हो पप्पा, मम्मीला बी टॅटू करायचं आहे. पप्पा पप्पा इकडे बघा यो करत आहे. अरे उठा ना पप्पा, काय ऍक्टिंग करतात,
आ.
कसं हसता बघ, घराच्या घराला कसं हसतो बघ. हो पप्पा बघा ना, ते पप्पाला फोन दे, मी ऑनलाईन पेमेंट देतो माझे. बाबा बघा हा यो. अरे बाबा इकडे बघे, अरे इकडे बघे.
पप्पाची ड्युटी आहे.
अरे तू चार्जिंग होते ना then.
बघा ना. नो करू का? नो करू का? करू का नको? करू ना, करू ना, करू ना, करू ना. अरे अरे उठा ना, इकडे बघा. जाई ना, मी जाऊन येईन मग. अरे उठ. अरे काय नाटका करता ना तुम्ही पण. हसता बघ कसं. हसता बघ. कसा हसता बघ. अरे पण बघा तर जाऊन चला चला काम आहे, चला बघा, चला चला जायचं पडबल त्या लगीन आले. जा पाणी आण जा, पाच सहा लिटर.
मी नाही आणणार, आमचा पप्पा आहे.
मम्मी, ए मम्मी, सांग ना पप्पाला, सांग ना.
पप्पा माझा, मी ना पाणी नाही आणणार.
फुसफुस कुठे आहे आपलं?
मी नाही आणणार, आमचा पप्पा आहे. काय?
अरे पप्पाला नाटक करतो, उठा.
जा. जायचं ते मला जायचं तुझा आई सांगते काढता.
हो, मला पण एक काढायचं आहे टॅटू.
मी काढता तुला.
मला येस काढायचं, येस.
बस झालं.
शिजलं?
करपोत.
आई सांगते मला माझं बघ.
हे बघा असं बघ.
जायचं इथं जा.
ए पप्पा घेऊन तुला विचार नक्की तुला रे कोणला तुला सांगतो, पप्पा पप्पा कोणला?
काय विचारू?
आईच नाही जर सांगतो.
काय?
काय काय तू काढता जा.
मग का टॅटू?
हा यो.
माझं नाव काढायला सांग ना.
तू तू सांग कुठला कारू.
माझं नाव काढायला सांग.
काढ Mom dad.
Mom dad mom dad सगळेच करतात ना आजकाल असं.
माझं नाव काढायला सांग ना मम्मी.
असं ना मम्मी श्री.
मग काढ आई बाबा.
तेच ना.
माझा काढायला सांग ना, एकच सांग ना मनीष.
काढ मम्मी पप्पा. मम्मी पप्पा कोणीच नाही काढ, मॉम डॅड काढ, आई बाबा करतात.
यो कारू.
बघू ना.
बघू काय.
हॅट दादा हॅट बोलला का रे म्हण टॅटू काढून
माझा काढ ना मग. माझा काढ ना.
तू काहीतरी चांगलं तर कर.
यो बघ कसला वाटतं इकडे बघे.
पप्पा पप्पा चेहरा काढा. पप्पा चेहरा
बघू.
कारू कारू बोल.
पप्पा चेहरा काढा.
माझं नाव काढ ना.
कारू बोल.
इथं का पप्पा चेहरा?
खरोखर सांगता मी इथं ना इथं करतो. कारू बघ पप्पा चेहरा काढतो आता.
शी, नको काही बी.
कारू ना.
ना.
कारू.
ना.
त्या ती चापासा कामात पकी.
अय, मानावाळा सांग ना, छोटा छोट छोटासा काढ ना.
कारू पप्पा चेहरा. चल पप्पा चेहरा काढता.
तू टॅटू दाखव ना कुठलं इकडं सांगतो तुला.
ए माझं सांग ना.
कसं आणखी? अरे इथं कुठं लास्ट काय तुला तुला शी
<laughs>
आणला.
शी.
ए माझं नाव काढणार. ऐ ऐ
अरे नवऱ्या सांग जा.
लगीन करू ना उद्या, लगीन करायला सांगेन नवऱ्या
अरे ये जा बाहेर.
कार ना कार.
करायला.
आची बाबा, आची बाबा, आची बाबा, कसली मागं.
ईद मुबारक.
टॅटूच्या नावाने रील्स करणार. यो बिचारा मेहनत करतो बच्चा. आता भांडे पण घासणार आहे.
हो, लादी पुस्तक वापरून लावतो.
लादी लादी मी पुसली, आता दादावरी भांडे पण घासणार आहे बिचारा.
हे गप.
गाईज आता आलो जिमला. मगाशी तो प्लॅन बघला आणि आता परत आणि आता आलो जिमला थोडा, नंतर चाललो बाहेर. पुढं सांगतो दोन ठिकाणी चाललो, दोन ठिकाणी दाखवीन. अचानक नाही भयानक प्लॅन झाले. तर चला आता जिममध्ये जाऊ. काहीच आता फिक्स झाला टॅटू कुठला काढायचा आहे दाखव तुम्हाला काढताना. आणि दिदी आहे एक सरप्राईज टॅटू काढू आपण दिदीच्या नावाचा. ती कधीपासून मागा लागले काढ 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 काढ. तर बघू ते नावाचा टॅटू काढू. आता सध्या चाललं आपले लकी दादाकडं, आपल्या गावांचा दादा त्याच्याकडे चाललोय घोटला. तर चला जाऊ आता. काय आता आपण आले आहो आपल्या लकी दादाच्या स्टुडिओ. दादा तर आता डिझाईन बिझाईन सिलेक्ट केलं आणि गाडी घेतली. आम्ही दोघं आलो, डिझाईन सिलेक्ट केल्या त्या एक एक आणि एक दोन. तुम्हाला डायरेक्ट काढताना दाखवतो आता. दादा स्केच करता का. आणि बायचा दादाने स्केच केले बघा इकडं.
नाही ना, थोडंसं कुठं.
काहीच तर आपला टॅटू झालेला आहे. टॅटू हा इथं माउंटेन आणि खाली तर तिला माहिती ना, तिच्यासाठी सरप्राईज आहे. आणि आपल्या दादानी काढले. आपला दादा म्हणजे आपला दादा, तो दादा दुकान कुठे होता?
तळोजा एम I D सीमध्ये घोडगाव गणेश मंदिराच्या समोर.
जोरा बोल ना थोडासा.
तळोजा एम I D सीमध्ये घोडगाव गणेश मंदिरच्या समोर.
हा, ब्रदर्स टॅटू स्टुडिओ नावानं दादाचं दुकान आहे. आणि दादा म्हणजे असं खूप मस्त असा टॅटू आणि माल बघू शकतो मी आता. तर thank you दादा. तर चला जाऊ आता घरी ना, आपल्याला जायचं आहे दुसरीकडे. घरी जाऊन तिथे रिएक्शन जाऊ पाहिजे, तिला माहिती ना पण तिचा टॅटू काढले, तिकडं जाऊ पाहिजे आता. गाईज माझा एकदम झालता म्हणून मी पट्टी गुंडली हाताला. मला फक्त तिचा रिएक्शन बघा, तिला माहिती नसती कारण की लढ होती टॅटू काढ टॅटू काढ. तर कारले आता, चला जाऊ आता घरी डायरेक्ट. मी ही पट्टी कारली कारण की तिला सरप्राईज द्यायचं म्हणून. आता ही पट्टी जातो तिला पकवा आहे, तिला असं वाटलं पाहिजे फक्त योच काढले एक डॉक्टर यश केनी पट्टी गुंडलतो माझे. समजेल की तिला? पट्टी गुंडाळली आणि टूब बी घेतली दादाने सांगितलं. तर चाललो आता घरी, हिचा रिॲक्शन बघा डायरेक्ट आता. आता इथं आल्यावर घर आणि माझ्या टॅटूचा रिॲक्शन घेता. ए वरचीच करो खालची नको, आधीच सांगतो इकडे. अरे मग तो तो बोलला नाही कारू नको, जावर रागात निघतो बोलतो नसो कारूच नको. इथं थांब, इथे दुखतं खालती म्हणून तुला बोललो बरोबर चल तू आलीस.
ओ वाव, अम्मी पटकन आहे.
खाली नको हात लावतो तो. हा, मग तो बोला काढूच नको इथं असं वाटतं. थांब मम्मीला दाखवू द्या.
देखे
वाव
कैसा
भारी
नको इथून बघतो नाही, इथून नाही, इथून असं वाटतंय ना.
मस्त.
ऐसा आहे ब्रो. आई टॅटू मारला पहिला साला. दादाला दाखवते. दादा उघडा बसले का ना? उघडा बसले असतं काय अठ्ठावीस तास दादा. कसं आहे? अरे इथं गेला मोठा ठीकठाक इथं गेला, इथं रास रागात निघायला लागला.
मोठा
पट्टी खोल, पट्टी खोल, पट्टी खोल, खोल पट्टी.
मोठा ना.
नंबर जरा ठीकठाक वाटतं.
मधील लय गॅप आहे.
मिनिट ठेवा चांगले अशी गॅप मिनिट चांगले बरं वाटतं ना.
हा.
सो काही झालं तर टॅटू करून मस्त आहे की ठीकठाक आहे. मनात असं लाईट मध्ये बोल
मी श्रेया सांगू होतो. मी श्रेया सांगू.
मग श्रेया बोलतो
मी आधी पण श्रेया,
जाऊन पाच दिवसांनी काय ना डबल वेगळा काय डायरेक्ट असा गायबच करीन नाव.
मी आधी मी आधी श्रेयाच बोललेलो, तिथे नव्हतं बोललो ना मी.
दीदीनं पाठवला
श्रेया मस्त वाटली असता ना.
तुला काय बोलतो रे मी?
श्रेया, माझं नाव श्रेया आहे ना.
कसं वाटतं दोन टॅटू कारल्याला महत्व दे. बीच मधून गॅप बीप कशी भारी येईल का ना? मीच बोलायला असं गॅप बीप दे मस्त आहे की.
म्हणजे एस ए बोलटा
कुठं आहे असे ही चल कसं आहे जलकुंडे भारी कारले ना.
याला चालू
काही पप्पू तुला वाटला खरोखर लागला ना काही? अरे माझ्या दिमागात त्रास आहे रे माझा. असं वाटतं आम्ही दोन्ही.
भारी थोडं डार्क होतं मग एकदम लाईट आहे ना, डार्क होतं
कुठला यो दीदी नाही दीदी ठीक आहे जावरा तो सुजले म्हणून तसं वाटतं. जाऊ दे ठीकठाक आहे.
तरी पण डार्क होतं म्हणून श्रेयाच बोललेलं.
बोलतो श्रेया बोलतो आता
मी आधी श्रेयाच बोललेलं.
म्हणून किंमत नसतं माणसाला.
दीदी मस्त पण श्रेया पाहिजे होती ना. श्रेया नको, दात दुखतात.
तुला मी काय बोलतो रे? तुला मी काय बोलतो? हा
बोलतो दीदी पण.
सो गाईज आता हातपाय होता आणि जायचं आपल्याला नावड्याला, कारण की आज हनुमान जयंती आणि नावड्याचे आपल्याला खूप आमंत्रण आले, सगळ्यांच्या घरी जाऊ. तर पहिला तर हातपाय होतो आणि जातो नावड्याला. आता आम्ही आलो नावड्याला मंदिरात आणि गाईज बघा पाय बिय पडतात. यश कोहली आयुष भाई, कसं आहेस?
मस्त भाई.
चिकन आहेस कसं?
परेश ना कुठे बोल.
बारे तुझ्या बाय कसं आहेस?
हा.
आई भाई, भारी भारी भाई. तंबाखू कसं आहे?
काय खाऊ लागला?
हा, सकाळ जा सकाळ.
पान खाऊन जा आधी.
आवा ना.
ए, काही सामान काही सामान.
दुष्काळान तेरा महिना काय सुजलचे टायर घालता पंक्चर गाडीचा, सॉरी गाडीचा टायर पंक्चरचा तर केले. अक्का बोलतो खिल्ला गेलता. तर आता चाललो घरी. चल दादा, बाय बाय.
जाती ना पैसा आले आपल्याला ना.
चला, बाय बाय. तर आता याला पण सोडतो घरी आणि मी पण जातो घरी. चला. तो गाईज, मगाशी आलो घरी आणि आता बायका झोपायला आणि सगळं झोपलेली. थोडासा लेट झाला यायला आणि मी पण झोपता होतो. तर टॅटू बघा सगळ्यांचा बघला अख्खा ब्लॉगमध्ये टॅटूच बघला माहिती आहे ना. आता बघा, तो येऊन ना सुजले हो खालचा जरा, कारण की नसव आहे ना अर्धा, म्हणून जाऊ दे. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.